Rashtriya express news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महानगरपालिका जालना, rotary club of India Jalna यांच्या संयुक्त विद्यमाने एक स्वच्छ महानगर म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी महानगरपालिकेच्या अ, आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये महास्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानास rotary club of India Jalna शाखेच्या वतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सहभाग मिळत आहे. शहर महास्वच्छता अभियान कार्यक्रमात स्वयंस्फूर्तीने स्वच्छता श्रमदान करण्यात येत आहे. तारीख सात ते चौदा ऑगस्ट या कालावधीमध्ये शहराच्या अग्रसेन चौक, जालना बस स्टँड, सावरकर चौक, श्रीराम मंदिर, बडी सडक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मुंबादेवी मंदिर, महात्मा गांधी चमन, नूतन वसाहत उड्डाणपूल भागामध्ये स्वच्छता श्रमदान उपक्रम राबविण्यात येत असल्याचे महानगरपालिकेचे रामेश्वर घोळवे यांनी सांगितले. जालना महानगर स्वच्छ, सुंदर आणि निर्मल करण्यासाठी जालना शहरवासियांनी लोकसहभाग देऊन अभियान यशस्वी करावे, असे आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी केले आहे.
आरोग्य प्रॉब्लेम न होता आणि तो खर्च जर शिल्लक राहिला तर आपली अर्थव्यवस्था जास्त सुधारण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि देश आपला पुढील जे टार्गेट शासनानं का- पकडलेलं आहे, विकसित राष्ट्रामध्ये आपलं राष्ट्र गणल्या जाऊ शकेल. त्या कारणास्तव आपल्या शहरातील प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, एक सक्षम आणि जागरूक नागरिक बनून स्वच्छते मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवावा, जेणेकरून आणि प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे. संविधानाच्या कलम एकावन्ननुसार हे माणस हे स्व आरोग्य स्वच्छता हे राखणं हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे.